हव्यास होता, हव्यास. आणि मुख्यमंत्री झालात काँग्रेससोबत जाऊन. आणि म्हणून ही मराठी माणसाची एकत्र असलेली मूठ ही फोडण्याचं पाप तुम्ही केलंय. होय, तुम्ही केलंय. शिवसेना प्रमुखांच्या विचाराला तिलांजली दिलीत, शिवसेना प्रमुखांच्या विचाराला काळीमा फासलात आणि काँग्रेससोबत जाऊन सोनिया गांधींच्या पायावरती शिवसेना गहाण ठेवली. अरे, मला अभिमान वाटतो एकनाथजी शिंदे यांचा. त्यांनी निर्णय घेतला, होय, शिवसेना प्रमुखांचे विचार आम्ही खाली पडू देणार नाही, शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका एकनाथजी शिंदे यांनी घेतली. आणि म्हणून शिंदे साहेब, आज हे सगळे शिवसैनिक आहेत ना, हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. हा सगळा शिवसैनिक महाराष्ट्रातला, मुंबई ठाण्यातला फक्त. मला शिंदे साहेबांचा फोन आला, रामदास भाई, सबंध महाराष्ट्रात दुष्काळग्रस्त झालाय, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलाय, लाखो कुटुंब उद्ध्वस्त झालेत. आणि म्हणून हा आजचा दसरा मेळावा जरी असला, आनंदाचा मेळावा असला, तर आपण सगळेजण शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी झाले पाहिजेत. आणि फक्त महाराष्ट्राचा मेळावा न घेता फक्त मुंबई ठाण्याचा आपण घेऊया. मला खूप समाधान वाटलं, खूप समाधान वाटलं. संवेदना आहे त्या नेत्याला. अरे, मी तर म्हणेन, इथे जे सगळे दिसत आहेत ना, हे सगळे आमचे मावळे आहेत, हे सगळे भगव्या झेंड्याचे शिपाई आहेत, हे सगळे शिवसेना प्रमुखांचे कडवे सैनिक आहेत, हे सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. इथं सगळे मावळे आहेत आणि तिथं जमलेले सगळे डोमकावळे आहेत, सगळे डोमकावळे आहेत. काय तुमचा कार्यक्रम काय? मराठी माणसाला संपवायचा ना? होय बांधवानो, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी 76 सालामध्ये मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्याने शिवसेनेला जन्म दिला. त्यावेळेला काही लोकांना मस्ती होती, मुंबई तुमची, भांडी घासा आमची, अशा घोषणा त्यावेळेला होत होत्या. मराठी माणसाला सन्मान नव्हता. आज मराठी माणूस ताठ मानाने जगतोय तो फक्त शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे जगतोय असं म्हटलं तर मी चुकीचं म्हटलं असं मला वाटणार नाही बांधवांनो. काय केलं उद्धव साहेबांनी? तुम्ही 30 वर्ष तुमच्या हातामध्ये महानगरपालिका आहे, 30 वर्ष आम्ही घेणार, आम्ही घेणार. त्या बिचारा राज ठाकरेंच्या पाठीमागे भिकेचा कगोटा घेऊन चाललाय. अरे मला भीक दे, मला भीक दे, ये माझ्यासोबत, ये माझ्यासोबत.
आता तो भाव आता काय करतो काय माहिती, आता भीक देतोय की भीक देत नाही की सोबत येतोय. पण एवढं सांगेन, दोन भाव नाही, आणखी इकडे तिकडे कुठं असले 10 भाव सोबत असले तर मुंबईतला मराठी माणूस उद्धव ठाकरेला राजकारणातून कायमचा गाडल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे, विश्वास माझ्या मनामध्ये आहे. बांधवानो, मी खूप अस्वस्थ आहे. 30 वर्षामध्ये माझा मुंबईतला मराठी माणूस, मग तो लालबागचा असू देत, तो दादरचा असू देत, तो गिरगावचा मराठी माणूस असू देत, ही सगळी माणसं आता आहेत कुठं? सगळी नालासोपाऱ्याच्या पलीकडे गेली, कल्याण डोंबिवलीच्या पलीकडे गेली. उद्धव ठाकरे पाप कुणाचे आहेत? कुणाच्या हातात नगरपालिका होती? अरे गिरगावमध्ये जिथं मराठी माणूस होता, जिथं आमच्या गिरणी होत्या, तिथे 50-50 60-60 माळ्याच्या बिल्डिंग झाल्या आणि त्या बिल्डिंगमध्ये एकही मराठी माणूस शिल्लक नाही, एकही मराठी माणूस शिल्लक नाही. पाप कुणाचं? कुणाची महानगरपालिका होती? कुणाच्या हातामध्ये होती? तुम्ही 30 वर्ष फक्त टक्क्याचं राजकारण केलं. शिंदे साहेब, 2 वेळेला मला शिवसेना प्रमुखांनी विधान परिषद दिली मुंबईसाठी, पण मला मुंबई महानगरपालिका जाण्याचा अधिकार नव्हता. मला मुंबई महानगरपालिका जाण्याचा अधिकार नव्हता. महापौर बसला तरी मला तिथे जाण्याचा अधिकार नव्हता. ही अवस्था आमची होती, ही अवस्था आमची होती. आणि म्हणून मी आपला एवढं सांगेन, मी अधिक बोलणार नाही. बोलणार काय निवडणुकीला मी वाट पाहतोय, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक कधी येते ती वाट पाहतोय. पण उद्धव ठाकरेंना शिवसेना प्रमुखांचं नाव घेण्याचा अधिकार आहे का आता? बाप म्हणून, बाप म्हणून नाव घेऊ शकता, राजकीय दृष्ट्या म्हणतोय, सॉरी, नाही तर पुन्हा थोडंच मीडियामध्ये येईल. शिंदे साहेब, मला एक विनंती आहे तुम्हाला, शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं? शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीवर ठेवली होती? कडा माहिती. जबाबदारीने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, मोठं विधान करतोय. होय, शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणारे डॉक्टर आहेत, आज देखील त्या डॉक्टरांना विचारून घ्या, डॉक्टर पगावना विचारून घ्या. 2 दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी? तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं? आम्ही खाली बसलो होतो 8 दिवस, आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय 8 दिवस, 8 दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय. सगळं कळत होतं, पण हे सगळं कशासाठी? कोणतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते, ठसे. मग ठसे कशासाठी घेतले होते? काय नेमकं होतं? सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये.
आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे, बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं, कधी झालं, त्यामध्ये सही कुणाची होती, काढा सगळी माहिती, काढा सगळी माहिती. अरे तुम्ही आम्हाला काय शिकवता? शिवसेना आम्ही मोठी केली, शिवसेना मोठी आम्ही केली, जेल आम्ही भोगलेत, तुम्ही आम्हाला संपवताय. तुम्ही मनोहर जोशींना संपवलीत, तुम्ही गजानन कीर्तिकांना संपवलीत, तुम्ही ढाक्यांना संपवलीत, तुम्ही दिवाकर रावतेला संपवलीत, तुम्ही रामदास कदमला संपवलीत, तुम्ही एकनाथ शिंदेच्या पाठीमागे पडलात. अरे नेमकं तुम्हाला हवं होतं काय? ज्यांनी ज्यांनी बाळासाहेबांना 50-50 वर्ष साथ दिली त्या नेत्यांना संपवायचा विडा समूह उचलला बाळासाहेब गेल्यानंतर. आज या शिवाजी पार्कमध्ये मेळावा चालू आहे. शिंदे साहेब, जोपर्यंत बाळासाहेब होते तोपर्यंत शिवाजी पार्कच्या सभेमध्ये रामदासांची भाषणं होत होती. ज्या वर्षी बाळासाहेब गेले त्या वर्षापासून शिवाजी पार्कचं माझं भाषण बंद झालं. काय बाबानो, काय झालं? गुलाब पाटलाला टाळ्या मिळतात भाषणाला, त्याला भाषण देऊ नका. रामदासांना टाळ्या मिळतात, त्याला भाषण देऊ नका. अरे तुम्हाला भीती कसली वाटते? तुम्हाला भीती कसली वाटते? म्हणजे सांगतोय आज तुम्हाला, आपल्याला मी मुंबईतल्या सगळ्या शिवसैनिकांना हात जोडून सांगतोय, उद्याची लढाई ही मराठी माणसाच्या अस्मितेची आहे. उद्याची लढाई या भगव्या झेंड्याला अधिक अधिक तेज देण्याची आहे. हे युद्ध आहे, हे राजकीय युद्ध आहे. कुणीही गाफील असता कामा नये, कुणी गाफील असता कामा नये. आणि म्हणून दिवस रात्र एक केलं पाहिजे. ही मुंबई मिळवण्यासाठी 105 हुतात्मे मराठी माणसाने दिलेली आहेत. मुंबई अशी नाही मिळाली, त्यामधले 70 तर गिरणी कामगार आहेत. आणि म्हणून ज्यांनी 30 वर्ष या मुंबई महानगरपालिकेचा वाट लावून टाकली, उद्ध्वस्त करून टाकली, फक्त टक्के खाल्ले, मराठी माणसाला उद्ध्वस्त करून टाकलं, त्या उद्धव ठाकरेला उद्याच्या राजकारणातून कायमचं उद्ध्वस्त करून टाका, ही विनंती करण्यासाठी बांधवांनो मी आपल्या समोर आलेलो आहे. होय, उद्याच्या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप महायुतीचा भगवा झेंडा फडकलाच पाहिजे. होय बांधवांनो, फडकला पाहिजे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा, आई तुळजा भवानीचा भगवा झेंडा, संत रामदासांनी छत्रपतीच्या हातात दिलेला हा भगवा झेंडा, हा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा, हा शिवसेनेचा भगवा झेंडा, हा मावळ्यांचा भगवा झेंडा मुंबईच्या महानगरपालिकेवरती फडकलाच पाहिजे, अशी विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. महायुतीच्या माध्यमातून अनेक कल्याणकारी योजनांची सुरुवात करण्यात आली आणि त्या यशस्वीपणे राबवल्याही जात आहेत. आजच्या या शुभ दिवशी अशाच योजनांच्या शिदोरीचं लोकार्पण माननीय शिंदे साहेबांच्या हस्ते शिवसेना नेते, पदाधिकारी, माननीय खासदार, आमदार आणि शिवसैनिकांच्या उपस्थितीत व्हावं अशी मी विनंती करतो. धर्मवीर आनंद दिघे नागरी सहाय्यता कक्षांची घोषणा या ठिकाणी होत आहे. रिमोट घेऊन राजश्री अहिरराव, वैभव वाघ, निशा कोल्हे यांनी यावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि साहेबांनी रिमोटचं बटन दाबून या कल्याणकारी योजनांची सुरुवात करावी अशी त्यांना नम्र विनंती.
सहायता कक्ष. शिवसेना आपल्या दारी घेऊन आली योजनांची शिदोरी.
टॅबवर टॅप करून महाराष्ट्रामध्ये 100हून अधिक असलेल्या या सहायता कक्षांमधून हे सगळे लाईव्ह जोडले जाणार आहेत, जे आपल्या सगळ्यांनाही बघू शकतील आणि आपण सगळे त्यांना बघू शकतो. धर्मवीर आनंद दिघे नागरी सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्र.